लोणी फाट्याजवळ ऑटोचा भीषण अपघात, पुलावरील सुरक्षा भिंतीला मारली ठोस, चालकासह 2 प्रवासी जखमी. काल दिनांक 13 जून 2025 रोजीच्या दुपारी अंदाजे 4 वाजून 10 मिनिटांनी पुसद शहरापासून जवळच असलेल्या लोणी फाट्याजवळ असलेल्या पुलाच्या काठावरील सुरक्षा भिंतीला पुसदवरून माहूर मार्गे जात असलेल्या एका ऑटोने जोरदार धडक दिली. यामध्ये ऑटोमधील चालकासह मागे बसून असलेले 2 प्रवासी गंभीररित्या जखमी झाले असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. प्राथमिक माहिती अशी की ॲपे ऑटो ज्यावर कोणत्याच बाजूने नंबर बरोबर दिसत नव्हता आणि ज्यावर वाहन परवाना असे लिहिलेले आहे. हे वाहन पुसदवरून माहूर मार्गे निघाले असता लोणी फाट्याजवळील असलेल्या पुलाच्या काठावरील सुरक्षा भिंतीला या ऑटोने जोरदार धडक दिली. उपस्थित लोकांनी सांगितल्याप्रमाणे या ऑटोमध्ये 25 ते 30 वयोगटातील व्यक्ती बसून होते. त्यापैकी एक व्यक्ती हा ऑटो चालवित होता तर 2 व्यक्ती मागे बसून होते. मागे बसलेल्या 2 व्यक्तींपैकी एका व्यक्तीने चालकाला मागून जोरदार लात मारली आणि यामुळे संतुलन गेल्याने ऑटो चालविणाऱ्या व्यक्तीने ऑटो थेट पुलाच्या सुरक्षा भिंतीला नेऊन ठोकला. यामध्ये ऑटोमधील तीनही व्यक्तींना दोघांच्या तोंडाला आणि एकाच्या पायाला मार लागलेला आहे. उपस्थित लोकांच्या सांगितल्याप्रमाणे ऑटो चालक तर काचातून बाहेर पडला. सदर अपघात घडताच ऑटो हा सुरक्षा भिंतीच्या बाजूने नाल्यामध्ये कोसळलेल्या स्थितीमध्ये आला. याचवेळी तेथील उपस्थित अरुण पाटील, संतोष मनवर, अशोक टोंपे, अवी चव्हाण, राम जयस्वाल व इतर 8 ते 10 व्यक्तींनी मिळून लटकलेल्या ऑटोला धरून ठेवले व सुखरूप बाहेर काढले. घडलेल्या या अपघातामुळे ऑटो चारही बाजूने चकनाचूर झाला. ऑटोवरील लोखंडी फ्रेम तुटून काही अंतरावर पडली. अपघात घडताच मदत करणाऱ्या व उपस्थित लोकांनी तात्काळ जखमी व्यक्तींना उपचाराकरिता पुसद येथे रवाना केले. सदर ऑटो हा विनी धरण, तालुका महागाव येथील असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. जर चुकूनही ऑटो कोणत्या व्यक्तींमार्फत पकडला गेला नसता तर मोठी दुर्घटना घडू शकली असती, हे तेवढेच मोठे सत्य.